लगेच बोललो.
नमस्कार, माझं नाव गणेश मधुसूदन बागायतकर. मी ग्राम विकास अधिकारी म्हणून Vengurla तालुक्यामध्येच कार्यरत आहे. माझी पत्नी शिक्षिका आहे. मला दोन मुली आहेत. एक मुली माझी आर्किटेक्ट करते पुण्याला आणि दुसऱ्या मुलीने म्हणजे एम एस सी पूर्ण केलेली आहे आणि ती आता म्हणजे अजून पुढचा कोर्स चालू आहे तिचा. तर आपल्याला म्हणजे आज आपण या ठिकाणी बऱ्याच जणांनी बऱ्याचशा आठवणी या ठिकाणी आपल्या सांगितल्या शालेय जीवनातल्या. मागच्या दोन गेट टुगेदर मध्ये मी आपल्याला पूर्वीच्या आपल्या शाळेत घडलेल्या आठवणी सांगितलेल्या आहेत. Patkar हायस्कूलमध्ये इयत्ता सहावी ते दहावी पर्यंत आम्ही अवर्गामध्ये होतो आणि अवर्गाची किमया आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या अवर्गामध्ये अतिशय हुशार आणि अतिशय द्वाड अशा दोन्ही गुणाची विद्यार्थी त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे आता सांगितल्याप्रमाणे ग्राउंडवर खेळायला गेल्यानंतर शर्ट फाटणं, धबी घालणं हे नित्याचे प्रकार म्हणजे ठरलेले होते. मागच्या वेळी मी एक म्हणजे अशी म्हणजे गमतीची गोष्ट आपल्या विलास कुबडेंची आठवण सांगितलेली होती. तसाच एक किस्सा म्हणजे आम्ही एकदा सगळेजण म्हणजे आमच्या वर्गामध्ये प्रामुख्याने Shirish Korgaonkar आपले, त्याच्यानंतर जयंत भाटिया, नितीन सावंत, बाळा शिरसाट, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे चव्हाण, तसंच बरेचसे सगळे विद्यार्थिनीमध्ये सुद्धा सगळ्या प्रमुख उपस्थित असलेल्यांमध्ये शहनाज शेख असेल, गुलशन खान असेल, स्वाती प्रभू, हे सगळेच आमच्या वर्गामध्ये होते सुरुवातीला. टोपण नाव नाही घेणार तर त्याच्यामुळे वर्ग आमचा म्हणजे म्हणजे एकदम शेवटी अशी वेळ आली शाळेच्या मुख्य म्हणजे प्रशासनावरती की हा वर्ग फोडावा लागला आणि दहावी मध्ये आमचा वर्ग म्हणजे मुख्याध्यापकांच्या कॅबिनच्या बाजूला त्या ठिकाणी वर्ग ठेवला आणि प्रत्येक दहा दहा विद्यार्थी प्रत्येक तुकडीमध्ये विभागून टाकले गेले आणि तरी सुद्धा काय तो वर्ग शांत झाला नाही, कारण नवीन आलेले जे विद्यार्थी होते ते त्यांच्यापेक्षाही भारी होते आणि त्यामुळे म्हणजे अगदी अतिशय द्वाड आणि अतिशय हुशार अशा दोन्ही पद्धतीचा वर्ग असल्यामुळे फारशी काही शिक्षकांकडून शिक्षा वगैरे काय व्हायची नाही, कारण अभ्यासामध्येही जास्तीत मुलं सगळी हुशार होती आणि त्याच्यामुळे काय असं झालं नाही. आठवण सांगायची म्हटलं तर बऱ्याच आठवणी आहेत, कारण दररोज आमच्याकडे नवीन नवीन प्रकार घडायचे.
मला वाटतं आमच्या बायाश्रीसाठी सात आठ शर्ट तरी धबी घातली तेव्हा पाठवून ते एका घराकडे आपण पाठवलेलो असा. त्याच्यामुळे आठवणी खूप आहेत, परंतु काही लक्षात राहण्यासारख्या आठवणीमध्ये एक आठवण मी आज आपल्याला सांगू इच्छितो की एकदा आम्ही सगळेजण मिळून Patkar हायस्कूलच्या पाठीमागे काजूची झाडं होती आणि त्या ठिकाणी ते कुंपण करून त्या ठिकाणी राखणदार त्या ठिकाणी ठेवले जायचे. एक दिवशी मधल्या सुट्टीमध्ये अशीच राखणदार कुठेतरी गेलेला होता आणि ती संधी साधून आमचं सगळं टोळकं त्या ठिकाणी आम्ही एका काजूच्या झाडा बागेमध्ये शिरलो आणि सगळे आमचे सगळेजण काजूच्या झाडावर चढले. मी खाली उभा होतो आणि बाकीचे सगळेजण काजूच्या झाडावरती चढून ते बोंडू काढण्याच्या म्हणजे याच्यात अगदी होते. आणि एवढ्यात तो राखणदार जो होता त्याने अचानक अशी एंट्री केली एकदम, म्हणजे ती काय शिरी लावलेली होती ना काट्याची शिरी, ती बाजूला गेली आणि त्याने असा एकदम म्हणजे त्याचा तो त्यावेळेचा जो चेहरा आहे तो मला अजूनही आठवतो, कारण त्याने ती एकदम जी काय एंट्री केली आणि मी मोठ्याने ओरडलो आणि सगळ्यांनी जसे होते तिथून उड्या खाली मारल्या आणि सरळ पळत पळत किडियाचा कोल्ड्रिंक गाठला. थैसर गेल्यानंतर बघितला तर सगळ्यांच्या अंगावरती शिरी जी होती काट्याची शिरी, त्याचे वरकाडे सगळ्यांचे येऊन रक्तबंबाळ सगळेजण झालेले होते. थैसर गेलो, बराच वेळ थैसर उभं राहिलो, कोणाक काय परत शाळेत जायची हिंमत होईना. एकामेकाची समजूत काढली आणि जवळजवळ अर्ध्या पाऊण तासात जे काय वरकाडे इल्ले ते सगळे पुसले बिसले त्या ठिकाणी आणि मग शाळेत गेलो. म्हणजे आमका असं वाटलं ना की तो माणूस शाळेत येऊन काहीतरी सरांका सांगील आणि थंयसर गेल्यानंतर काहीतरी मोठा प्रकरण घडताला असं वाटलं, परंतु तसा कायच घडणार नाही. परंतु ती आयुष्यातली आमची पहिली चोरी होती आणि शेवटची चोरी. त्यावेळपासनं परत कधी चोरी करण्याचं धाडस मात्र केलं नाही. म्हणजे त्याच्यातून एक चांगली शिकवण आम्हाला मिळाली. तर अशा पद्धतीनं Patkar हायस्कूलमध्ये अनेक म्हणजे अनेक आपले जे शिक्षक होते तर ते शिक्षक शिकवायला लागले की त्या ठिकाणी आमचा तर म्हणजे दहावीचा वर्ग होता, म्हणजे दहावीमध्ये, तर त्या ठिकाणी शिक्षकांनी पाठ केली की इकडे ते बेंचचे तुट बेंचचे तुटलेले तुकडे ते पाठीमागे एक छोटीशी बाथरूम होती त्या दहावीच्या रूम मध्ये, तर त्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये त्या बाथरूम मध्ये टाकले जायचे. मग घडावत आवाज झालो काय शिक्षक पाठी वळून बघायचे वगैरे असे खूप खूप म्हणजे खूप म्हणजे शालेय जीवन जे त्यावेळीचं होतं ना, म्हणजे आजच्या मुलांचं जर आपण शालेय जीवन बघितलं तर म्हणजे त्या मुलांची खूप कीव येते, कारण त्यावेळी काय म्हणजे मजा ही त्यांना काय माहितीच नाही आजच्या मुलांना. म्हणजे एवढी मजा आम्ही त्या शालेय जीवनामध्ये केली, म्हटले कुठला काय करायचं सोडलंच नाही विषय. आणि त्यामुळे ते जीवन खरंच अगदी मजेशीर होतं. त्यावेळी अभ्यासाचं काय टेन्शन नव्हतं. परीक्षा आली की परीक्षेच्या अगोदर चार दिवस अभ्यास करायचा किंवा पेपरच्या आदल्या दिवशी अभ्यास करायचा आणि पेपर बिनधास्त द्यायला जायचं. पेपर लिहिताना सुद्धा त्या ठिकाणी पेपर लिहिताना सुद्धा आमच्या वर्गातली जी हे होतं तर ते एकदा काय होतं, पेपर चालू होता आणि मला वाटतं ते ह्याचं गाणं लागलं, कुठलं ते काय आपलं काय ते कुलूप कुलूप काय ते काय गाणं ते कुठलं ते गाणं होतं ते, असं काहीतरी गाणं होतं. हा हा लैला लैला काहीतरी असं होतं, होय लैला. आणि मग मध्येच मध्येच कोणतरी मोठ्याने ओरडला, कोणतरी आमच्या शेणाईबाई काही शिरोडकर मॅडम होत्या त्या ठिकाणी, त्यांनी सगळ्यांची झाडाझडती घेतली आणि खूप गंभीर म्हणजे पेपर चालू असताना सुद्धा खोड्या चालूच असायच्या. म्हणजे अशा प्रकारचं जीवन अनुभवायला आपल्याला मिळालं आणि आपण सर्वांच्या साथीने तो म्हणजे अनुभवण्याचा आनंद म्हणजे आम्हाला मिळाला, त्याबद्दल खरोखरच परमेश्वराचे खूप खूप आभार. मगाशी Shirish ने काही तत्व सांगितली, खरंच गोष्ट काही त्याच्यातल्या गोष्टी ज्या आहेत त्या जरी विषय गंभीर असला तरी खूप महत्वाचा आहे माणसाच्या जीवनामध्ये. आज आपण सगळेजण म्हणजे केवळ पैसा कमावण्यासाठी आपली सगळी धावपळ चालू आहे, परंतु मला वाटतं की पैसा कमावण्यापेक्षा दुसऱ्याला काहीतरी देण्यामध्ये आपण जर जास्त लक्ष घातलं तर आपल्याला सर्व काही मिळतं. आणि परमेश्वराने आम्हाला खरोखरच भरभरून सगळं काही दिलेलं आहे, न मागताही दिलेलं आहे, त्याबद्दल त्याचे आभार व्यक्त करतो. आपण आपण पुन्हा पुन्हा असेच वारंवार परत परत भेटत राहू. आजच्या या ठिकाणी संख्या थोडीशी कमी आहे, उद्या कदाचित संख्या आपली वाढेल, परंतु आपले जवळपास तीस साथीदार आपली संगत सोडून या जगातून म्हणजे दुसऱ्या जगात गेलेले आहेत. तर त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कशा प्रकारे आनंदात जाईल आणि त्याच्यामध्ये केवळ आपण विचार करत असताना आपला विचार न करता आपल्याला दुसऱ्याला काय देता येईल याचा जर आपण जास्तीत जास्त विचार केला तर आपोआपच आपल्याला सगळं मिळेल. आपण सर्वजण या ठिकाणी या ठिकाणी आलात, आयोजकांनी खरोखर हे आपण म्हणतो, मगाशी सांगितलं कोणीतरी की वर्षाला गेट टुगेदर घ्या, परंतु आम्हाला काही सुद्धा याच्यामध्ये कामाच्या व्यापामुळे सहभागी होता येत नाही, म्हणजे सहभाग देता येत नाही. परंतु ज्यांची जर धावपळ बघितली तर तो वारंवार मला सगळ्या ठिकाणी सगळ्याच रस्त्यावरती भेटत असतो. म्हणजे जिथून जाईल तिथे जानसू कुठेतरी आडवा जातोच, एवढी त्याची धावपळ चालू असते. म्हणजे हे एवढं गेट टुगेदर आयोजन करणं ही काही म्हणजे साधी गोष्ट नाही, त्याच्यासाठी असणारे परिश्रम आहेत. खरोखर ज्यांनी ज्यांनी परिश्रम केले त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. अशा पद्धतीने परिश्रम या ठिकाणी घ्यावे लागतात तेव्हा हा कार्यक्रम या ठिकाणी उभा राहतो. तर त्यामुळे खरोखरच त्यांनी ज्यांनी परिश्रम केले त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझे लांबलेले दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. हा खूप झाले. अहो नाही, मला बोलायची सवय आहे कारण माझा जॉबच तो आहे, त्याच्यामुळे तासन तास बोलणं मी या ठिकाणी बोलू शकतो.
त्याच्यामुळे मला माहिती आहे की आपण बरेच वक्ते अजून बोलायचे आहेत. किती अगोदर बोलून झाले, मी थोडासा उशिरा आलो, माहिती नाही. तर सगळ्यांचे परत एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, खूप सुंदर या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेले आहे. अजून बरेचसे प्रवक्ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे अजून येणार आहेत. महिला मंडळ खास करून समोर बसले.